नमस्कार, जय महाराष्ट्र मित्रांनो. या घडीची सर्वात मोठी बातमी थेट मराठवाड्यातून. मराठवाड्याने ज्या प्रकारे लोकसभेला महायुतीला सर्वात मोठा झटका दिला, आता उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेला इथे मिळतंय सर्वात मोठं यश. शिंदेगटात गेलेले बंडखोर आमदार आता पडल्यात जमा. आमदारकी गेली, आमदारकी रद्द. नेमकं काय घडतं मित्रांनो? हिंगोलीमधून सर्वात मोठी अपडेट. शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरेंची शिवसेना फोडल्यानंतर शिंदेंनी ठाकरेंचे जवळजवळ 40 आमदार फोडून नेले. त्यामध्ये हिंगोली जिल्ह्यातील कळमनुरी मतदारसंघाचे आमदार संतोष बांगरही सोबत होते. यावेळेस उद्धव ठाकरेंना कधी सोडणार नाही, आईवरती देवांच्या सगळ्याच्या शपथा खाणारे संतोष बांगर मात्र सोडून गेले. आता मात्र संतोष बांगरांची आमदारकी गेल्यात जमा आहे. उद्धव ठाकरेंनी गेल्या वेळेसचे अजित मगर आणि संतोष तर्फे या दोघांना एकत्रित करून आता त्यांच्या विरोधात उमेदवारी लढण्यासाठी त्यांना प्रलंबित केलं आहे आणि अशातच आता संतोष बांगर यांचा पराभव निश्चित मानला जात आहे. लोकसभेला नागेश आष्टीकर यांना संतोष बांगरांच्या मतदारसंघातून 26,000चं लीड होतं आणि अजित मगर आणि संतोष तर्फे यांच्या मतांची बेरीज केली तर या संतोष बांगरांच्या मतांच्या दुप्पट होते. यामुळे आता कळमनुरी मतदारसंघातील सगळी चित्र बदललेली आहेत. याचमुळे आता संतोष बांगर आता घरी बसणार आणि नांगर हाणणार असा टोला नागेश आष्टीकर यांनी लावला आहे. मित्रांनो, आपणास काय वाटतंय? आपले प्रतिक्रिया द्या. संतोष बांगर यांचा पराभव होईल का?